कोणाला मतदान करता मी विचारणार नाही, कारण तो तुमचा अधिकार आहे. कोणाला मतदान टाकायचं हे तुम्ही टाकायचं आहे, त्याच्यावरती कोणाची जोर जबरदस्ती नाही. मतदान लोकांनी कुणाला करावं हे लोकशाहीमध्ये त्या माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलेला आहे आणि तो त्याचा स्वतःचा अधिकार आहे, त्याच्यावरती कोणाची मक्तेदारी नाही चालत. आज खरोखर वाईट वाटलं जेव्हा या व्यासपीठावरून कळालं की गोकुळच्या काही कर्मचाऱ्यांना शपथा घेण्यासाठी एकत्र घेऊन गेलेले आहेत, त्यांच्यावरती दबाव करण्याचा चालू आहे आणि शपथा घेऊन आमचं काम केलं पाहिजे, आमचाच प्रचार केलं पाहिजे, तुमच्या सगळ्या कुटुंबाचं मत आम्हाला मिळालं पाहिजे, अशा तऱ्हेने वागणूक चालू आहे. आज या गावामध्ये मी आहे, आज या व्यासपीठावरती मी उभी आहे. येताना मला आप्पांनी आवर्जून सांगितलं की चुयात चाललाय, स्वर्गीय आनंदराव पाटील चुयेकरांचं नाव घ्यायला विसरू नका, कारण त्या व्यक्तीने जर आज आपल्याकडे शेतकरी आत्महत्या करत नाहीये तर त्याचं कारण आहे गोकुळ दूध संघ, जो त्या व्यक्तीच्या कल्पनेतून निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळं आज शेतकरी जगतोय, कारण त्याला जोडधंदा गोकुळ सारखा मिळाला. म्हणून मला असं वाटलं दोन मिनिटं ऐकल्यावरती की आत्ताचे जे संचालक आहेत ते जाऊन जर लोकांना उचलून घेऊन शपथा घ्यायला नेत असतील तर त्यांचा त्यांच्या वडिलांच्या पुण्याईवर जरा पण विश्वास राहिलेला नाही. अरे प्रेमाने माणसाला सांगितलं तर काहीही होतं, प्रेमाने दगडाला सुद्धा पाझर फुटतो. प्रेमाने त्या माणसांना सांगितलं असतं, अरे तुम्हाला आमच्यासाठी काम करायचं असेल तर करा, तुमचं टायमिंग संपलं नोकरीचं की तुम्ही आमच्यासाठी प्रचार करा जर मनात असेल तर, आम्हाला मत हवंय तुमचं. अरे आज आपण मागायला जातोय त्यांच्या दारात, मागणाऱ्याकडे विनम्रता पाहिजे, जबरदस्ती नाही. मागणाऱ्याला मागता आलं पाहिजे, देणारा दे भरपूर देत असतो. पण तुमची भाषाच अरेरावीची आणि याच्यासाठीच या सगळ्यांना या सत्ता हव्यात. पण दोन हजार एकोणीसला यांनी खोटं काहीतरी चित्र लोकांच्या डोळ्यासमोर तयार केलं की आम्हाला आमची घरं भरण्यासाठी सत्ता हवी आहे. लोकांना कदाचित त्यावेळेस पटलं असेल, एखादं खूप वर्ष एखादी लोक सत्तेत राहिली की त्यांच्याबद्दल एक अँटी इन्कम्बन्सी निर्माण होते, त्या पद्धतीनं झालं असेल की लोकांना वाटलं असेल चला नवीन नेतृत्वाच्या हातामध्ये सत्ता देऊन बघू, त्या पद्धतीनं सत्ता दिली गेली. पण आता तो प्रत्येक माणूस विचार करतोय की जुनं असतं तेच सोनं असतं.
आता परत आपल्याला संधी, आता विधानसभेमध्ये चूक करू नका. पाच वर्ष विधानसभेचे गेले, पाच वर्ष गोकुळचेही जातील. आज विधानसभेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीला आपल्याला आज एक निर्णय घ्यायचा आहे. आज आपण ज्या ठिकाणी सभा घेतोय त्या ठिकाणी जरा आजूबाजूला डोळे फिरवून बघा, काय अवस्था आहे गावाची. अहो तुमच्याच पक्षाचे आमदार आहेत, तुमच्याच इथे त्यांचीच ग्रामपंचायत आहे, त्यांचेच एक संचालक इथे आहेत आणि गावात साधं कणभर काम करून घेऊ शकले नाहीत आमदाराकडून. ज्या माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांनी, ज्या माझ्या युवकांनी, ज्या माझ्या नवमतदारांनी, ज्या माझ्या माता भगिनींनी तुम्हाला विश्वासाने मत टाकलं, त्या विश्वासाची तुम्ही थोडी सुद्धा किंमत ठेवू शकला नाही. आज प्रामाणिकपणे इथं बसलेल्या प्रत्येक चुयेकरांनी सांगावं, तुमच्या गावामध्ये या पाच वर्षामध्ये तुमच्या आमदारांनी काय काम केलेलं आहे. आजही गावात रस्ते नाहीत, आजही गावात पाण्याच्या पिण्याचा प्रश्न आहे, आजही आजारपणा आहेत, कारण घाण आहे सगळीकडे. मगाशी रणजितनी सांगितलं की ग्रामपंचायतीमध्ये बसता येत नाही, एवढा दुर्गंध आहे. मग हे ग्रामपंचायत सदस्यांना आणि सरपंचांना कळत नाही? अरे थोडा तरी स्वाभिमान असेल तर सांगा जनतेला उभं राहून. तुम्ही शेवटी लोकप्रतिनिधी आहात, तुमचं स्वतःचं मत आहे, कुणासाठी एवढा लाचार व्हायची गरज नाही. तुमच्यात जर हिंमत आहे ना, तुम्ही आयुष्यभर नेतृत्व करू शकता. ज्या माणसाच्यात नेतृत्व करण्याची कला असते तो कोणाची लाचारी स्वीकारत नसतो. एवढी लाचारी स्वीकारून इथं नेतृत्व करायची गरज नाही. बर, लोकांनी तुमच्या हातात ग्रामपंचायत पण दिली हो. तुम्ही साधा त्या रणजितला काम करायचा जरी असेल ना, तर तुम्ही ठराव सुद्धा ग्रामपंचायतीचे देत नाहीत. अमल साहेबांनी फंड देऊन हा लावणार कुठून? जागा हस्तांतरित करून देत नाही आणि तुम्ही सांगताय अमल साहेब आमदार असताना अमल साहेबांनी कामं केली नाहीत म्हणून. अरे कुठलाही आमदाराचा शासकीय निधी लावायचा असला तर ग्रामपंचायतीचा ठराव त्या ठिकाणी लागतो आपल्याला. हे काय मला नव्याने तुम्हाला शिकवायला नको आहे. या अशा पद्धतीची कामंही करतात, कायम मतभेद करायचे. लोकप्रतिनिधी हा सगळ्यांचा लोकप्रतिनिधी असतो. या मतदारसंघामध्ये तीन लाख सत्तर हजार एवढं मतदान आहे, तर त्या तीन लाख सत्तर हजार मतांचा तो पाईक असतो, त्यांचा सेवेकरी असतो. त्यातलं तुम्ही असं म्हणून चालत नाही हे माझ्या गटाचं मतदान आहे, हे विरोधकांच्या गटाचं मतदान आहे, माझ्या चार घरापुरत्यावर रस्ता कर, मधली चार घरं सोड आणि पुढची दोन घरं धर. याला लोकप्रतिनिधी म्हणत नाहीत, याला खुनशी राजकारण म्हणतात. आणि ज्याच्यासाठी आमचे विरोधक अख्ख्या मला वाटते महाराष्ट्र राज्यात प्र-, प्रसिद्ध आहेत. अतिशय खुनशी राजकारण.
कायम लोकांच्या मनात द्वेष निर्माण करायचा, लोक भडकतील अशी वक्तव्य करायची, एखाद्याची खोटी बोलून इमेज बिघडून टाकायची. पण एक लक्षात ठेवा, जर खोटं बोलून एखाद्या माणसाची जर तुम्ही इमेज खराब करत असाल, एखाद्या माणसाचं जर व्यक्तिमत्व खराब करत असाल, तर ते तुमचं कर्म तुम्ही एका काय म्हणतात कर्जाच्या स्वरूपात घ्या. हे तुमचं कर्ज आहे आणि कर्म जे आहे ना ते हे कर्ज व्याजासकट परत देत असतं आणि हे व्याजासकट परत त्यांना मिळणारच आहे. जसं बोडके सरांनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे. मला वाटतं दोन हजार चौदाची आमची निवडणूक होती, पहिली निवडणूक होती, त्यावेळेस मी खेबवडे गावामध्ये पहिली सभा घेतली होती आणि तेव्हा मला सर सर कुठे गेले सर, त्यावेळेस मला तिथल्या लोकांनी सांगितलं की शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं त्यावेळेस आणि आत्ताचे विद्यमान विधान परिषदेचे आमदार त्यावेळेस गृहराज्यमंत्री होते, त्यांनी त्या शेतकऱ्यांना उचलून नेलं, जेलमध्ये टाकलं, कारण त्यांच्या निवडणुका तोंडावर होत्या. पायाच्या नळ्या फुटस तोपर्यंत पायावरती लाठीचार्ज केला त्या शेतकऱ्यांचा. दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये माझं भाषण काढून बघा, त्यावेळेस मी व्यासपीठावरनं सांगितलं होतं, जे तिथल्या बायका माझ्याकडे येऊन रडल्या होत्या, वहिनी त्या वर्षी खेबवडे गावामध्ये दिवाळीचा एक दिवा पेटला नाही. चुयामध्ये पण झालं काय? आणि तरी सुद्धा आपण लोक सुधरत नाही. त्यामुळे हे मत टाकत असताना आपण सगळ्यांनी ही तुलना जरूर केली पाहिजे की खरंच आत्ताच्या आमदाराला जर आम्ही मत टाकायचं असेल तर आत्ताच्या आमदारांनी आमच्यासाठी केलं काय. कमीत कमी जे दोन हजार एकोणीसला आमच्याकडे मत मागायला येताना आश्वासनं दिली होती, ज्या गोष्टी मी करणार आहे तुमच्यासाठी म्हणून सांगितलं होतं, त्यातली एखादी गोष्ट तरी पूर्ण केली आहे का? या गावामध्ये काय कामं केलेत मला माहित नाही आत्ताच्या आमदारांनी, पण हे तुम्ही मात्र त्याला विचारायचं आहे. त्या आमदारांनी स्वतःच्या कर्तृत्वावरती मतं मागितली पाहिजेत, ना की आपल्या काकाच्या नावावरती. मी काय केलंय, माझं विजन काय आहे, मी काय करणार आहे, हे त्यांनी सांगितलं पाहिजे आणि याच्यावरतीच तुम्ही मतदान केलं पाहिजे. माझी सर्व नवमतदारांना सुद्धा विनंती आहे, जे आता अठरा वर्षाचे झालेले आहेत, पहिल्यांदा मत करणार आहेत, त्यांनी तर आवर्जून विचार करा. बघा तुमचं पुढचं पाच वर्षाचं भवितव्य तुम्ही कोणाच्या हातात देताय. एका अशा व्यक्तीच्या हातात देताय जो कायम तुमच्या सोबत आहे, त्याच्यापर्यंत तुम्ही कधीही पोचू शकता, जो संयमी आहे, जो प्रत्येक वेळेस कामात असतो. माझं काम भलं, मी भलं, कोणावरती टीका करायची नाही, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, कोणी बोललं तरी आपण काही तिकडं लक्ष द्यायचं नाही. माझ्यापर्यंत जो माणूस काम घेऊन येईल त्याचं काम शंभर टक्के कसं पूर्ण होईल हेच आजपर्यंत अमोल साहेबांनी बघितलेलं आहे.
आणि त्याच पद्धतीनं त्यांची कामाची पद्धत आहे. असा व्यक्ती तुम्हाला निवडायचा आहे का गेले पाच वर्ष तुमच्या गावामध्ये फिरकलेला पण नाही, कधी माणसाच्या सुखादुःखात सहभागी झालेला नाही, अशा मुलाला मत द्यायचं आहे? हा निर्णय तुमच्या हातात आहे. मी पुन्हा एकदा सांगते, मी इथे मत मागायला आली आहे तुमचं, जबरदस्ती कोणावरती नाहीये. तुम्ही विचार करून हे मत टाकायचं आहे. आपल्याला दर पाच वर्षांनी ही संधी मिळते आणि ही संधी वाया घालवायची नाही. त्यामुळं माझी कळकळीची विनंती आहे आज इथे उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना की या गावामध्ये, जसं आता मगाशी मला वाटतं प्रतापदादा म्हटले का कोण म्हटलं की हे गाव काँग्रेसला मतदान करतं, ठीक आहे, करू दे, काही हरकत नाही. पण या वेळेस काँग्रेसला मतदान करत असताना मी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींवर विचार करा. माझ्यासाठी सरकारने काय केलंय, माझ्या घरातल्या वृद्धांसाठी काय केलंय. आता जी वयोश्री योजना आहे, जी वृद्ध मतलब आपल्या घरी असणाऱ्या वृद्ध लोकांच्यासाठी आहे, ज्येष्ठ लोकांच्यासाठी आहे, ते सुद्धा पेन्शनचा त्यांनी निधी वाढवून एकवीसशे रुपये केलेला आहे. एकवीसशे रुपये मिळणार आहेत आज पेन्शन म्हणून आपल्याला. कुठल्या घटकाचा विचार केलेला नाही आहे या महायुतीच्या सरकारने. माझ्या ज्येष्ठांचा विचार केला, माझ्या शेतकऱ्यांचा विचार केला, माझ्या माता भगिनींचा विचार केला, माझ्या मुलींचा विचार केला, माझ्या युवकांचा विचार केला. पंचवीस लाख रोजगार निर्माण करून देणार म्हणून सांगितलं. कुठला घटक सोडलेला आहे या सरकारने सांगा विचार करायचा. आणि मग या सरकारला का मतदान करू नये? अमल साहेबांचे कष्ट आहेत याच्या मागे. अमल साहेब आज आलेले नाही आहेत तुमच्याकडे मत मागायला, गेले दहा वर्ष या मतदारसंघासाठी काम करतायत. आणि तुमचा आमदार म्हणतो मी सत्तेत आल्यावरती दोन वर्ष माझे कोरोनामध्ये गेले आणि दोन वर्ष सत्ता आमच्याकडे नव्हती. दोन वर्ष तुमचे कोरोनामध्ये गेले, त्या कोरोनामध्ये तुम्ही काय केलं? तुमचे काका पालकमंत्री होते या जिल्ह्याचे, तर तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये पण पस्तीस कोटीचा घोटाळा केला. काय केलं तुम्ही कोविडमध्ये? एक अशी आठवण सांगा जी कोविडमध्ये केली आहे. काही केलेलं नाही आहे कोविडमध्ये. सीपीआर मध्ये माणसं भरती होत नव्हती, डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये जाऊन माणसं भरती होत होती कोविडच्या काळामध्ये. का? सीपीआर हा गोरगरिबांचा दवाखाना नाहीये, तिथं अद्ययावत सुविधा तुम्हाला देता आल्या नाहीत. आज दोन दोन आमदार तुमच्या घरात आहेत, विधान परिषदेचे आहेत, विधानसभेचे आहेत. आज महानगरपालिका तुमच्या हातात आहे, जिल्हा परिषद तुमच्या सत्ता होती, बरेचसे सरपंच तुमचे आहेत, तरी तुम्हाला विकास करता आला नाही हो. ही सगळ्यात मोठं तुमचं फेलियर आहे. किती झाकणार? हिथं आभाळ फुटलंय, किती शिवणार आहे, किती ठिळगे लावणार त्याला?
आता सावरायची वेळ आली आहे. शेवटचं सांगते जाता जाता, या वीस तारखेला आपलं मतदान होणार आहे. या वीस तारखेला कृपा करून कोणीही बाहेर जायच्या भानगडीत पडू नका. लवकर शेतात जात असला तर पहिला मतदान केंद्रावरती जाऊन मतदान करून मग शेतात जावा, पण मतदान करा. अमल साहेब एक प्रामाणिक माणूस आहे. मी आवर्जून हे सांगते व्यासपीठावरती की माझा नवरा आहे म्हणून मी कौतुक करत नाही, पण इथे बसलेल्या प्रत्येकाने अमल साहेबांचा स्वभाव अनुभवलेला आहे, अमल साहेबांच्या सोबत काम केलेलं आहे. आणि म्हणून मी सांगते की जर एक चांगला व्यक्ती आपल्याला लोकप्रतिनिधी म्हणून मिळत असेल, जर त्याला फक्त आणि फक्त कामाचा वेड असेल आणि लोकांच्या समस्या सोडवण्याचा वेड असेल, तर हे वेड आपल्याला पाहिजे लोकप्रतिनिधीमध्ये. अमल साहेब कधीही स्वतःला नेता म्हणत नाहीत, ते म्हणतात मी लोकसेवक आहे आणि मला त्याच्यातच अभिमान वाटतो. आणि असा लोकसेवक आज आपल्याला निवडायची संधी मिळालेली आहे. तर येत्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी जाऊन एक विकासाचा विश्वास आपल्या मनामध्ये राखून एक नंबरचं बटन आहे कमळाचं, कमळ चिन्ह दिसलं की त्याच्या समोरचं बटन दाबायचं. तुमचं प्रत्येक मत हे तुमच्या मतदारसंघाच्या विकासाला असेल.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.